Welcome back मित्रांनो, मी लय काळा झालोय, लय म्हणजे लय काळा. एवढा ॲक्च्युली नाही व्हायला मी काळा का पडलंय, नुसतं अंधार अंधारच झालंय. सकाळच्या आता 10-11 वाजल्यात आणि काळा भोर दिसायला लागले सगळंच वातावरण, कारण आभाळ खूप झालंय, पावसाचं खूप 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 खूपच वातावरण झालंय. आणि आलोय मी असं शेळी वगैरे घेऊन. तिकडं रेडी खायला लागली त्या तिथे, तिकडे, हां तिकडे रेडी, ती पाट आपली ही काल एक नवीन शेळी आणली हे. आणि आता एक महिन्याभरात पिले पण होतील. हिला खायनाच गेली पण नुसतं ओरडती, दुसऱ्याकडं बघती आणि पळती, म्हणजे दुसऱ्या शेळ्यांकडं बघून पळायला लागली, खायनाच गेली व्यवस्थित. उगाच आणला असं वाटतंय आता. आणि कसं आहे माहीत आहे का, याचं घेण्याचं कारण म्हणजे एकाचं दोन होतील म्हणून घेतलंय. आणि हे काय कायमची नाही ठेवायची आपल्याला, ही बघायचं एक दोन वेळेस ठेवायची, म्हणजे एक 6 महिने म्हणा किंवा एक वर्ष म्हणा, द्यायची विकून. नाहीतर आताच जर आपल्याला वाटलं की बाबा नाही व्यवस्थित ही खात नाही किंवा असं काही वाटलं की टाकायची विकून. आणि खायनाच गेली पण नुसतं असंच उभा राहूनच आहे. आणि दावात बांधला एक छोटासा, मी ते पकडून बसलोय, खायना गेली बिलकुल. आपली पाट खाई लागली बघा तिकडं मस्तपैकी. इकडं ग्राउंडवरती पोरं खेळायलेत क्रिकेट वगैरे, ग्राउंड आहे ना इथं. मग शाळा कॉलेज सुटलाय वाटतंय, पोरं आहे ती क्रिकेट खेळायली ती कॉलेजची. आणि मित्रांनो सर मग बघा पूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि कमेंट वगैरे करत जावा. सकाळी थोडासा सकाळी नाश्ता केला होता, त्यावरच आहे. 3 वाजल्यात, लई भूक लागली मला तर. पण शिळी आत्ताशी खायला लागली त्यामुळं जायना गेलोय मी. एकतर तिला आपण नवीन आणली आणि खातच नव्हती, खातच नव्हती. मग काय केलं, दुसऱ्याच्या शर्टात मिक्स केलं. हे काय ते शेळ आहे ती बघा, त्यांच्यात मिक्स केल्याच्या नंतर उगं कुठं तर खायला लागली. मग त्यामुळं मी म्हटलं आता जर मी घरी गेलो तर ही राहील आता उपाशी, म्हणून का नाही मीच उपाशी राहिलो आहे. तसं तर या आठवड्याभरात <laughs> मला जेवणच मिळेना, एकाच टाईम संध्याकाळचं खातोय मी. सकाळी नाश्ता केला तर केला, नाही तर ते पण नाही करत. लय भूक लागली मला तर आता. पण आता काय करणार, आता 5-6लाच घरी जाणार, तेव्हाच जेवणार आणि निघून जाणार कामावर. मस्तपैकी वातावरण झालंय बघा. काल पण लय पाऊस झालाय, लय भिजलो राव मी तर वाटाला. मी वाटाला निघालो आणि पाऊसच बंद होत नव्हता आणि काय करावं. आणि मग पुढं वाटेत गेलो आणि अजून जोरात वाढला आणि लय भिजलो मी. तरी रेनकोट होता म्हणा, पण ते पॅन्ट पावसाळी ते नसती काय पॅन्ट तसली नव्हती, तर त्यामुळं भिजलो, पॅन्ट वगैरे भिजली. खायला लागली शेळी आता, अजून पण त्या शेळ्यांकडे बघायली, पळती काय की तिकडं काय माहीत. म्हैस तिथं खायली. त्या त्या म्हशी आहेत त्यांना त्या मारतात. आपली कशी छोटी रेडी आहे ना, तिला मारतात, मग ती एकटा साईडला खाती.
मित्रांनो, आता 4:30 वाजण्याचा वातावरण कसं मस्त, ऊन पण आहे ना, आबाळ पण झालंय. आता दीपक पण आलाय त्याची शेळी घेऊन. दोन दोन शेळ्या ना, हां हां, त्याच्या पण दोन शेळ्या आहे. ती तिथं खायली ती. आपलं मी काय केलंय, म्हशीला रेडीला दिलंय सोडून मोकळी, आणि ती आज नवीन शेळी आणली काय आपण, तिला बांधलं ह्या दावा. तेव्हा कुठं तर खायली, नाहीच तर पळतच होती नुसता इकडून तिकडं इकडून तिकडं मारती चक्रा चक्रा नकरा चक्रा नकरा. शांताबाई शांताबाई शांताबाई, लई ताण लागली र. मग थांबतो का इथं तू? मी जाऊन पिऊन येतो. कुठं जात नाही, इथं खाती तू, फक्त अडवायचं काम कर. खरंच पिनावचू मग पकड. खरंच जातो आता. मला जेवण पण एकतर जीवाला भाकर पण नाही हो. सकाळी नाश्ता पण नाश्ता केलाय फक्त, नाश्त्यावरच आहे आता, नाश्त्यावरच आहे, नाश्ता नाश्ता त्यावरच आहे फक्त. आणि ताण पण लागली. आता जातो मी पाणी प्यायला. दीपक पैसे दिला तो दावा. अय बाबा, मोबाईलमध्ये बघण्याच्या नादात देशील सोडून हो. ती रेडी मारती बघ हो. शेळीला मारल फिरल. येतो मी लगेचच हापशाहून जाऊन पाणी पिऊन. बघा इथं नाला भरले असा गच्च, इथंच पिती ती मसर वगैरे पाणी. मला ताण लागली. इथं आहे हापसा, चला तुम्हाला दाखवतो तिथं जाऊन. कितीक तर वर्षानं हापशावर आलोय मी, एक वर्ष तर झाला असेल बघा इथं येऊन मला. म्हणजे एकदा आलतो मी मागे. हे काय असतंय, हे काय बनवलंय कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा बरं नेमकं हे काय बनवलंय. आणि हे आहे आमचा हापसा, त्याला पाणी पिऊया मस्तपैकी हापशाचं. <laughs> हात पहिला हात धुवून घेतो मग पाणी पितो. <laughs> ह्याला तोंड लावून प्यावं लागायला. आयो लई ताण लागली होती. बघा त्याच्या भरोश्यावर शेळी सोडून पाणी प्यायला पाठवल्याच्या नंतर काय केलंय त्यानं, पळून गेला ते. शेळी इथं सोडून गेलं पळून. बघितलं का, इथं कुत्रे आहे ते आणि इथं ती लय सोडून आणि गेलं पळून.
जाऊ बापरीचं सोडून गेलं भाई, मी आहे की चल. बघा पागल लोकांची पागल बुद्धी, पागल विचार. जादूटोणा केलं इथं. लिंबू वगैरे कसं टाकलेत बघा की, त्यावर हळद कुंकू काय काय लावून लावून टाकले. काय मिळतंय काय माहीत असलं करून, बायकी चाळे करते ती. हां बघा की काय नेमकं हे असलं करून तरी काय मिळत असेल बरं. लिंबू, हळद, कुंकू फेकलं इथं. जादूटोणा, ब्लॅक मॅजिक. तर मित्रांनो आलो बघा मी इथं कामावरती. पाऊस खूप चालू आहे, पाऊस खूप चालू असल्यामुळे हे काय आपलं रेनकोट आहे आणि वरची आपल्याला टोपी नाही आहे, त्यामुळं का नाही कॅरी बॅग टाकली डोक्यात म्हणजे केसांमध्ये. आता का नाही इथं आहे माझी एक पॅन्ट, तर हे पॅन्ट वगैरे चेंज करणार थोडंसं, मग आता मोबाईलमध्ये बघणार करणार आणि आपलं काम वगैरे करणार. हां, आणि तर मित्रांनो तुम्ही म्हणचाल नेता दादानं तर कॉमेडी व्हिडिओ चालू केले होते आणि मस्त व्हिडिओ बनवत होता पब्लिकमध्ये जाऊन, तर ते काय होतंय की मला जरा जाणं होत नाही आहे बाहेर, त्याच्यामुळं त्या व्हिडिओला जरासा स्टॉप दिलाय. तरी पण मी लवकरच जाण्याचा प्रयत्न करेल आणि चांगला असा कॉमेडीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा चांगल्या प्रकारे मी प्रयत्नच करणार आहे आणि करणारच, मी व्हिडिओ नक्कीच बनवणार. तर वेट करा थोडंसं, वेट अँड वॉच. हां, तर चला मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. आणि मित्रांनो जरासे या भावाच्या व्हिडिओला लाईक करत जावा आणि चांगल्या चांगल्या कमेंट पण टाकत जावा. ओके, तर चला मग बाय. भूतासारखं दिसतोय ना मी, भूत्या बाबा, हू हू, बाय.